Manoj Jarange डोके बहाद्दर माणसं, मुंडेंच्या डोक्याबाहेरचा खेळ होईल. नार्कोटेस्टसाठी आधी जरांग्यांचा अर्ज. डीएम आता तुमचाही शब्द पाळा, नाहीतर मैदान सोडा. व्हिडिओ रेकॉर्डिंग्स, लोकेशन, जरांगे ढिगभर पुरावे घेऊन बोलले. वाल्मिकवरून लोक डीएमचा अंदाज बांधतायत. सध्या ग्रहदशा फिरलेली आहे. मुंडेंचा लगेच पटरीवर येण्याचा प्रयत्न घातक ठरेल. नेमकं घडलंय काय या राज्याच्या राजकारणामध्ये? जितकं राजकारण इंटरेस्टिंग आहे तितकेच फॅक्ट आहेत की Manoj Jarange पुढच्या वेळी कुठला डाव टाकतील. Manoj जरांगेंनी एक पत्रकार परिषद घेतली. वाऱ्यासारखी बातमी फिरली. Manoj Jarange यांच्या हत्येची सुपारी अडीच कोटीमध्ये देण्यात आली आहे. हत्येचं मास्टरमाइंड कोण? सगळीकडे खळबळ होती, चर्चा होती, पण माहिती समजली नाही. दुसऱ्या दिवशी बातमी समोर आली. हत्येच्या कनेक्शनसोबत Beed चं कनेक्शन जोडलं जातंय. दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. दोन आरोपींपैकी एक आरोपी Manoj जरांगेंच्या जवळचा, तर दुसरा संशयित आरोपी धनंजय मुंडेंच्या जवळचा. दोन्ही आरोपींमधील संशयित दोन्ही आरोपींमधील चर्चा, कॉल रेकॉर्डिंग्स व्हायरल होतात. धनंजय मुंडे आणि संबंधित दुसरा आरोपी कुठे भेटला, भाऊबीजेच्या दिवशीचं लोकेशन काय होतं याचीही माहिती फुटते. धनंजय मुंडेंचं त्यांची गाडी संबंधित आरोपीला वापरण्यासाठी देणार याचीही बातमी समोर येते. या सगळ्या गोष्टी जशा जशा वाढत चालतायत तसतसा या विषयातील ट्विस्ट वाढतो. मात्र खरा ट्विस्ट तेव्हा येतो ज्यावेळी Manoj Jarange पत्रकार परिषद घेऊन या माझ्या हत्येच्या कटामागचा मुख्य सूत्रधार धनंजय मुंडेच आहे यावर शिक्कामोर्तब करतात. Manoj Jarange यांनी धनंजय मुंडेच हत्येच्या मागचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप केल्यानंतर धनंजय मुंडेंचीही पत्रकार परिषद होती. आपण असं काही केलंच नाहीये, मला राजकारणातून संपवण्याचा डाव टाकला जातोय, मी नार्कोटेस्टसाठी तयार आहे, सीबीआय चौकशीला तयार आहे, जे काही माझ्याबाबत करायचं ते सगळं करा, मी तयार आहे. आव्हान दिलं जातं. प्रतिआव्हान म्हणून Manoj Jarange म्हणतात की मीही नार्कोटेस्टसाठी तयार आहे आणि त्यासंबंधीतील अर्जसुद्धा ते पोलीस अधीक्षकांकडे दिल्याची माहिती समोर आली आहे. आता Manoj Jarange यांनी नार्कोटेस्टसाठी स्वतःहून अर्ज केलाय, तर मग आता धनंजय मुंडेंची बारी आहे की त्यांनीही नार्कोटेस्टसाठी अर्ज करावा. धनंजय मुंडेंचंही यदि आपण मानलं असतं, पण लोकांनी जर वाल्मिक कराडचा पिक्चर बघितला नसता आणि त्या पिक्चरचं डायरेक्टर म्हणून धनंजय मुंडेंचं नाव समोर आलं नसतं, तर कदाचित धनंजय मुंडेंकडे एवढ्या संशयानं पाहिलं गेलं नसतं. मात्र धनंजय मुंडे विसरून जातात की संतोष देशमुख हत्या प्रकरण, महादेव मुंडे हत्या प्रकरण, संपदा मुंडे आत्महत्या की हत्या या प्रकरणांमध्ये आपण कुठली बाजू घेतली आणि किती काळ विषय लावून धरला. धनंजय मुंडे स्वतःला डिफेंड करताना म्हणतात की हे सगळं घडलं का, तर मी OBC मोर्चामध्ये गेलो, मी OBCंची बाजू घेतली म्हणून माझ्यावर हे आरोप लावले जात आहेत, असं सांगून OBCंना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे करतात. मात्र हे सगळं करत असताना जरांगेंनी जसं धनंजय मुंडेंचं नाव घेतलं किंवा आपल्या हत्येचा कट रचला जातोय असं सांगितलं, त्यानंतर Manoj जरांगेंच्या बाजूने उभा राहिलेला समाज आणि आमदारांची संख्या लक्षणीय आहे. अख्खचं अख्खं Beed Manoj जरांगेंच्या मागे उभं राहिलंय. एकही आमदार सुटला नाही आणि एकही खासदार सुटला नाही.
होय, पंकजा मुंडे यांनी सगळ्यात अगोदर Jalna पोलीस अधीक्षकांना फोन करून Manoj Jarange यांच्या हत्येच्या कटामागील नेमका सूत्रधार कोण आणि Manoj Jarange यांच्या सुरक्षेची काळजी घ्या असा फोन केल्याची बातमी फुटली. एकंदरीत पंकजा मुंडेंनी सुद्धा ओळखलंय कोण आपला आहे आणि कोण परका आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये धनंजय मुंडेंचं आधीच मंत्रीपद गेलंय, त्यातलं त्यात संतोष देशमुख हत्या प्रकरण निवडलेलं नाहीये, कृष्णा आंधळे आरोपी सापडलेला नाहीये, महादेव मुंडे हत्या प्रकरणातील आरोपी अजून घावलेले नाहीयेत, संपदा मुंडे आत्महत्या की हत्या अजून समजलेलं नाहीये. अजूनही धनंजय मुंडेंभोवती अडचणी वाढलेल्या असताना लगेचच धनंजय मुंडेंना मूळ प्रवाहामध्ये येण्याची घाई का? आपली ग्रहदशा फिरलेली आहे, अजूनही लोकांनी आपल्याला ॲक्सेप्ट केलेलं नाहीये, हे धनंजय मुंडे कधी ओळखतील? घाईघाईत पटरीवर येण्याच्या नादामध्ये जर एकही पटरीवरील डबा घसरला तरी धनंजय मुंडेंचा अख्खचा अख्खं करिअर संपू शकते. आणि त्यातल्या त्यात Manoj जरांगेंनी जे व्हिडिओज या रेकॉर्डिंग्ज बाहेर दाखवल्या त्यामध्ये धनंजय मुंडेंचा आवाज हा स्पष्टपणे ऐकू येतोय. मग अशा सगळ्यांमध्ये आधीच आपल्यावरती वेगवेगळ्या अडुतांचा सावट असताना धनंजय मुंडे हे एवढ्या घाईघाईने निर्णय घेतात का? आणि मुळात एक वाल्मिक कराडात असताना असे किती वाल्मिक कराड धनंजय मुंडेंजवळ आहेत की जे Manoj Jarange यांच्या हत्येच्या सुपारीपर्यंत पोहोचले, हा सुद्धा प्रश्न नाही का? आता या सगळ्या खेळामध्ये Manoj Jarange डोके बहाद्दर माणसं हे मी यासाठीच म्हणतेय की Manoj Jarange अडीच तीन वर्षांपासून एक आंदोलन लावून धरतायत आणि अजूनही कोणत्याही पॉलिटिकल नेत्यासोबत मॅनेज झालेले नाही. अजूनही त्यांच्यावरती सरकार कुठल्याही प्रकारचा दबाव बनवू शकलं नाही आणि Manoj Jarange नेमक्या कोणत्या राजकीय नेत्याचा माणूस आहे हे समजू शकलेलं नाही. तर मग समजून जा, Manoj Jarange लाँग टर्म राजकारण नाही तर समाजकारण खेळणारा माणूस आहे. आणि अशा वेळी डीएमचा लगेचच्या लगेच Manoj जरांगेंना हात घालणं चूक आणि चूकच ठरेल. कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. असाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी भन्नाट Marathi चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय हिंद.